नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वावर हिरे येथील दादासाहेब रामचंद्र खुस्पे यांच्याकडे आलेलो आहे. ते वावर हिरे विकास सोसायटीचे माजी चेअरमन आहेत, त्याचबरोबर सेवानिवृत्त कोषागार कार्यालयातील कर्मचारी आहेत. त्यांचा जीवनातील संघर्षमय प्रवास खरोखरच सर्वांना एक प्रेरणादायक ठरलेला आहे. अनेक संकटावर मात करीत त्यांनी केलेला हा प्रवास जीवनातील सर्वांनाच एक आदर्श ठरलेला आहे. खरं तर दादासाहेब या नावानं त्यांचा परिचय कमी आहे, पण DR हे नाव त्यांना शासकीय सेवेत असताना मिळालेलं एक वेगळं पण होतं आणि गाव पातळीवर त्यांना DR अण्णा म्हणतात. या दोन्ही भूमिका त्यांनी खंबीरपणे निभावलेल्या आहेत. चला तर आपण त्यांना अण्णा या नात्यातून संवाद साधूया. अण्णा, सर्वप्रथम तुमचं स्वागत. तुमचे वडील काय करत होते?
वडील शेत मजुरी काम करत होते. मुंबईला रोजंदार मजुरी कामासाठी होते. दारुखान्याला कोळसा बंदरमध्ये ते होते.
म्हणजे मुंबईला नोकरीला होते ते.
मुंबईला रोजंदारी नोकरी, कायम नोकरी नव्हती.
आणि आई
आई तिथं खानावळी घालत होते, जेवणावळी.
म्हणजे दोघंही मुंबईला होते.
दोघंही मुंबईला 1940च्या दरम्यान गेले, 40 पासून तिथे होते.
बर, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
मी तसा ग्रॅज्युएट आहे जुना.
बर
मी नियमित SY पर्यंत केलं आणि शेवटचं वर्ष मी नोकरी लागल्यामुळं बाहेरून पास झाले मी 75 76.
बर. पण ते नोकरीचा प्रवास सुरू झाला, पण शिक्षणाचा प्रवास कसा सुरू झाला तुमचा?
शिक्षणाचा प्रवास म्हणजे मी आमची आई मी वयाच्या 4 वर्षाचा असताना वारली, मुंबई येथे वारली. तिथं पोटदुखीचा काहीतरी त्रास होता आणि ते खानावळीचा व्यवसाय करत होते, खानावळी धंदा. आपल्या परिसरातली सगळी माणसं तिथं जेवाय त्यांच्याकडे होती परिसरात.
बर, तुमचं शिक्षण कसं झालं इकडे?
मी इथं ते आमची आई वारल्यानंतर आमच्या वडिलांनी 3 बहिणी व मी वयाची 4 वर्ष असताना, 4 वर्षाचा असताना मुंबईहून आम्हाला इकडं आणलं, वावरे गावी आणलं आणि मग इथं राहिलो. त्यानंतर 1-2-3 वर्षानंतर बहिणी लहान असल्यामुळं व मी लहान असल्यामुळं आमच्या वडिलांनी दुसरं घरोबा केला, म्हणजे घरोबा गाठ बांधली असं म्हणतात त्याला.
बर.
आणि ते 59 साली केलं. 59 नंतर ते इथं मजुरी करून शेती काय पिकत कमी पिकत होते, शेती उत्पन्न होतं, पण ते माती माती कामगार रोजगार असं कुठेही करून दोघं पाठभर होते आणि आम्हाला त्यांनी पुढं नेलं.
पाचवी पर्यंत शिक्षण कुठे झालं?
मी आत्ता 1960 साली इयत्ता पहिलीत माझं नाव दाखल केलं. इयत्ता पहिली 1960. 1960 साली दाखल केल्यानंतर ते वेळेला मी साधारण 6-7 वर्ष केला, कमीच असं वयात असताना होतो. 60 साली. 60 साली पहिली, दुसरी, तिसरी, तिसरीत असताना आमचे रोजंदारी असल्यामुळे आम्ही चांगले दिवस होते. पण आमची थोरली बहीण आम्ही सांभाळलं, पण नंतर ते बी आपापल्या माहेर, त्यांचं लग्न झाले म्हणून ते गेल्या माहेरला. ते गावी त्यांचं शेजारी सोकासन म्हणून होते, ते तिकडे ते गेल्यानंतर आम्ही इथं दोन बहिणी व मी असं राहिलो. आमचे वडील आमची माझी आई, अशा पद्धतीने आमचं कुटुंब इथं होतं.
बर.
मग नंतर ते पाचवीत गेल्यानंतर ते ऊस कामासाठी तिकडे इस्लामपूरच्या भागात गेले दोघ जणी. मी इथं शाळेत होतो त्यावेळेला पाचवीत होत असताना इथं गरंड्याची एक म्हातारी होती मोगाबाई म्हणून, त्यांच्याकडे माझ्या जेवणाची त्यांनी सोय केली. मग त्यावेळेला काय भागत नसल्यामुळे सहावीपासून मी हॉटेलमध्ये इथं काम करत होतो. सहावीपासून
बर.
शाळा सुटल्यानंतर जाणे वगैरे, त्या मेंढ्यांना थोडा रुपये आठाने द्यायचे मला, त्याच्यावर माझं सगळं शिक्षणाचं भागायचं. आणि नंतर मग ते आठवी सातवीपर्यंत, आठवीत असताना आमचे वडील वसईला गेले माती कामासाठी. सगळे ती कुटुंब त्यांची मंडळीची दोन मुलं लहान होती, दोन मुली एक मुलगा, असे ते वसईला गेले. 69ला ते वारले, 68 69. मग ते फॅमिली इथं आल्यानंतर इथं काय भागना, मग ते सगळे ते मुलं घेऊन ते लासुर्णे गावी गेल्या त्यांच्या आई, आणि तिथं ते लहानाचे मोठं झाले. आता तिथून आल्यानंतर तिकडे 40-45 वर्ष त्या पिरियडमध्ये मी आमचे चुलते होते गणपतराव खुसपे म्हणून, आमची त्यांची मंडळी जे आमच्या वडिलांची आत्या होती, म्हणजे बहिणीच्या नात्यानं बहिणीचे होते, पण आम्ही त्यांना आत्या म्हणतो. त्यांच्याकडे मी आठवीपासून 11वीपर्यंत जेवणावर बिवावर खर्च किरकोळ तिथं मी त्यांच्याकडे त्यांनी बघितलं.
11वी नंतर मग आम्ही 69 साली मी 69-70ला SSC इंग्रजी गणित झाल्यानंतर कॉलेजला इथं जवळ सोय नव्हती कॉलेजची आणि आमची गरीब परिस्थिती असल्यामुळे मला आमचे ते ग्रंडी सर इथं होते आम्हाला, ते आमचे जातवालेच होते, त्यांनी तिथं पुसेगाव हेडमास्तर होते, तिथं त्यांनी मला बोलवून घेतलं आणि ते म्हणले मी चिठ्ठी देतो, तुम्ही पाटणला जावा. मग त्यांनी मला भाकरी दिली आणि मी पाटणला त्यांनी 1 रुपया दिला. आणि त्याच वेळेला कोरेगावला असताना कोरेगावात उतरलो त्यावेळेला आमच्या गावचे मुळे शेख कोरेगाव गाड्या सातारा कोरेगाव सातारा इंदापूर गाडी ना येत होते. मी कोरेगावला थांबलो, त्यांनी मला पाहिलं आणि म्हणले अरे इकडं कुठं निघालाय? म्हटले मी तिकडं निघालो कॉलेजला असं असं. अरे म्हणले तिथं पाऊस नाही असतो, काय करतोय, पैसे आहेत का? तर मग त्यांनी मला 5 रुपये दिले आणि छत्री आणि एक चादर दिली, म्हणजे तिथं पावसात तू जा. मग तिथून मी पाटणला गेलो पावसात, सातारावरून पाटणला, आणि तिथं ऍडमिशन घेतलं आणि 69 पूर्ण पिढी वर्ष तिथं काढलं मी. आणि पुन्हा सातारला एक FYला आमचे मामा असल्यामुळे त्यांनी मला इकडे घेतलं बोलवून आणि म्हणले तू आता इथं आपण राहूया. मग सातारला मी SY पर्यंत रेग्युलर होतो. हातानं भाकरी करणे हे अशा पद्धतीचं ITI हे सगळे हातानं स्वयंपाक सगळे करणे, ते आमचे मामा बघायचे, ते खर्च द्यायचे. तसं मी SY पर्यंत रेग्युलर तिथं होतो, शिवाजी कॉलेज सातारा. आणि SYला असताना परीक्षा झाली होती आणि एम्प्लॉयमेंट खात्यामार्फत मला एक कॉल आला होता महसूल खात्याचा. मग तिथं ते दुष्काळ पडला होता, दुष्काळी नेमणुका करायच्या, दुष्काळात कर्मचारी घ्यायचे होते. मग त्यावेळेला 73 साली कलेक्टर ऑफिसला आमची मुलाखत झाली आणि तिथं आमची निवड झाली. त्यावेळेला 108 मुलं निवड झाली महसूल खात्यात, त्यापैकी 7वा नंबर माझा होता. मग पहिली नेमणूक मला Dahiwadi ला मिळाली 73ला, 4 73ला, 4 73 5 73 कालावधी असेल साधारणपणे. मग ती Dahiwadi त आम्ही पेमेंट ऑफिसर, दुष्काळात कामं चालली होती, लोकांचे पगार वाटण्यासाठी स्केअरसिटीला आम्हाला घातलं गेलं. मग आमची नेमणूक तिथं पगार वाटप म्हणून घातली. मग आम्ही म्हसवड भाग माझ्याकडे देण्यात आला होता. मग या वेळेला इथं दहिवडीला BNCचं ऑफिस नव्हतं. BNCचं ऑफिस कोरेगावला असल्यामुळं कोरेगावच्या अंडर सगळी दुष्काळी कामं चालली होती. BNCचं ऑफिस BNC बांधकाम खात्याचं कोरेगाव ऑफिस. मग तिथं जाऊन चेक घेणे, मस्टर घेणे, पैसे तिथं एसबीआयने घे मधनं सुट्टे पैसे घ्यायचे, 1 2 3 4 2 5 10 इथपर्यंतच नोटा घ्यायच्या. कारण ग्रामीण भागात मोल नसायचे, कोणाचा पगार वाटप म्हणल्यानंतर 8 रुपये 9 रुपये 12 रुपये अशा पद्धतीने ते पेमेंट असायचे. त्याच्यामुळे सगळे सुट्टे पैसे घेऊन एसटीने इथे दहिवडीला यायचं आणि दहिवडीतनं ती बस्तर घेऊन संबंधी भागात संबंधी कामावर माझ्याकडे म्हसवड भाग देण्यात आला होता. म्हसवड मला उतरून मी शेनवडी काळचौंडी, पुन्हा देवापूर, देवापूरवरनं वरकुटेला जाऊन पुन्हा काळचौंडी एक ग्रामस्थळ होतं, तिथं पेमेंट करून झऱ्याला बसायला जायचो. आणि या मार्गे गोंदवले झरे रोड होतो चालू होता, त्याचं वाटप वेगळं त्याच पद्धतीने करायचं. ते मग कुकडवार गावी तिथं येऊन चालत काही वेळेला चालत सुद्धा यावं लागलं. त्या मार्गाचा मी वळेपर्यंत लोकांचे पगार वाटले, म्हणजे सेवा केली. तिथून पुन्हा मग खाली जाणे आणि शेवटी झऱ्याला बसून पुन्हा झऱ्याला ST ला जायचं, निघायचं आणि झऱ्यावर वरून Dahiwadi, अशा पद्धतीने ते पेमेंट वाटपचा कालावधी होता.
बरं, किती वर्ष तुम्ही ही नोकरी केली? किती वर्ष नोकरी केली आहे तुम्ही?
कुठले? हा, आता तिथं त्या खात्याचा मला 73 पासनं, 73 म्हणजे 4 73 ते 7 73 पर्यंत हे काम होती. 7 73ला स्केअरसिटीचा बॅन उठला आणि आम्हाला कमी केलं, म्हणजे अनपेड कॅन्डिडेट, म्हणजे तिथंच कचेरीत तुम्ही कॉपिंग करा म्हणून असं ते दिलं. मग त्याच कालावधीत आमची पुण्याला महसूल त्याच्या ट्रेनिंगसाठी अर्जाला निघाली. मग मी पुण्याला रेल्वे खात्याचे ट्रेनिंग PRM हे होतं, रेव्हेन्यूचं ट्रेनिंग त्याला म्हणायचं, अशा पद्धतीने ते पुण्याला होतो. 12 10 11 आणि 12 1 74 पर्यंत तिथं होतो. 1 74ला आल्यानंतर कुठं हंगामी नोकरी असायच्या तिथं मी जायचो 2-2 महिने 3-3 महिने. मग त्या कालावधीत मायणी बडोस गोडाऊन किपर, पुन्हा सातारला सातारा गोडाऊन किपर, पुन्हा वाईला लँड एक्विशन, पुन्हा सातारा लँड एक्विशन, अशा पद्धतीचं 74चा कालावधी गेला. नंतर 75ला इंदिरा गांधीचं सरकार असताना इमर्जन्सी लागली आणि त्या कालावधीत सगळी लोक नवीन घेतलेली नेमणुका केलेली सगळ्या खात्यातली लोक कमी केली.
कमी केली आणि पुन्हा बॅन उठल्यानंतर ती लोकांच्या नेमणुका केल्या. पण त्या हंगामी स्वरूपात असल्यामुळं, आमची गरिबी असल्यामुळं, मला ती नोकरीची आवश्यकता असल्यामुळं त्यांनी एक पत्र दिलं होतं की विलिंगनेस विचारला होता दुसऱ्या खात्यात जाया तयार आहे का. मग जिकडे जागा रिकाम्या असतील त्याप्रमाणे आमचा नंबर आम्ही विलिंगनेस दिल्यानंतर कोषागार खात्यात लागला. मग तिथं आमची नेमणूक झाली. काळे त्यावेळेला ट्रेजरी ऑफिसर काळे साहेब होते. मग तिथून मला मी दहिवडी कोषागारात 3 महिने टेम्पररी म्हणजे रजेच्या मुदतीत काम केल्यानंतर एक 2 महिन्यानंतर तो माणूस ट्रेनिंगवर आल्यानंतर ब्रेक बसला मला, कारण कमी केलं जातं तिथं. मग 2 महिने मला कालावधी घरी बसून चालावं लागला. मग मला 7/10/77ला नेमणूक मिळाली कोषागाराकडून. ते मला कराड उपकोषागार इथे घातलं. 7/10/77ला मी तिथं हजर झालो.
परमनंट कायम कवा झाला?
7/10/77ला तिथं हजर झाल्यानंतर 7/10 पासून मी कायमचीच नोकरी मला मिळाली तिथनं.
बरं, एक सांगा की ज्या ज्या वेळेला हंगामी काम करत होता तुम्ही त्यावेळेला घरी बसावं लागत होतं, मग लग्न तुमचं किती साली झालं?
हा, लग्न माझं 76 साली झालं.
त्यावेळेच कसं मग काम नव्हतं ते?
75ला आता लग्न झालं, नोकरी नव्हती, आम्ही रोजंदारी दोघं करायचो, बांगला किंवा कोणाची काढणी अशा पद्धतीने शेती थोडी असल्यामुळे दुसरं रोजगार करायचं.
बर. बरं, रिटायर केव्हा झाला मग तुम्ही?
मी फेब्रुवारी 4 25/2 स्वेच्छानिवृत्ती मी घेतली. फेब्रुवारी 4ला मी सेवानिवृत्त म्हणजे स्वेच्छानिवृत्ती. माझी नोकरी जरी पुढे होती,
काय घेतली मग स्वेच्छानिवृत्ती काय घेतली मग?
स्वेच्छानिवृत्ती घेण्याचं कारण म्हणजे असं, आता आमची मुलं कॉलेजला होती, मुली 2 लग्नाच्या होत्या 2, आणि करायला कौटुंबिक अडचणी घरात येऊन जाऊन मला करावं लागायचं.
कौटुंबिक अडचणीमुळे तुम्ही
करायला लागलो होतो त्यावेळेला, करायला नोकरी.
त्यामुळे स्वेच्छानिवृत्ती घ्यावी लागली.
हा, 94 पासून मी करायला होतो. पाटणला 94, 95 ते 95 पासून मी करायला होतो कराड कोषागारात.
बरं, एक सांगा की त्या काळी रिटायर झालेल्या माणसांना काही कामासाठी घेत होती, तसं तुम्हाला काम करायला मिळालेलं आहे का?
हा, हो हो, मला तसं काम करण्याची संधी मिळाली. जिल्हा परिषद सातारा शिक्षण विभाग इथं एक जाहिरात निघाली, आमच्या कोषागार खात्यातलीच काही कर्मचारी तिथं रोजंदारी होते, सेवानिवृत्त झाले. त्यांनी मला सांगितलं, अरे तुम्ही या. मग आमचे इथं शिक्षणाधिकारी दगडे साहेब होते, ते म्हणले अरे तिथं फिरताय तुम्ही, आमच्याकडे जागा आहे तिथं तुम्ही लेखाचं काम करा. होय म्हणलं मी करीन. मग त्यांनी मला बोलवून घेतलं, माझं अर्ज घेतला आणि कोषागारात तिथं सातारा जिल्हा परिषदला इथं मुलाखती झाल्या. त्या कालावधीत कोषागार कर्मचारी घेतले सेवानिवृत्त. आमचे पूर्वीचे कोषागार कर्मचारी होते आणि इतर खात्यातली 4-2 घेतली. त्या कालावधीत 9 साली मला शिक्षणाधिकारी उपशिक्षणाधिकारी वडूजला घालण्यात आलं. वडूज पंचायत समिती वडूज शिक्षण विभाग इथं मी सर्व शिक्षा अभियानात नोकरी 9 ते 12, 12 डिसेंबर इथपर्यंत मानधन केली. मानधन आम्हाला सुरुवातीला 6,000, 7,000, शेवटी 9,500 पर्यंत गेलं.
बरं, एक सांगा की तुम्ही नोकरी केली, परत रिटायरमेंट नंतर नोकरी केली, पण तुम्ही सोसायटीचे चेअरमन कसं झाला बाबा?
हा, मी 12 साली आमच्या मुलाचं 9 साली लग्न झाल्यानंतर त्या 12ला त्याचा आमच्या नातूचा जन्म झाला. मग ते आता 12 पर्यंत मी वडूजला होतो आणि 13ला ते पवईला IITला मग कामाला होते. मग बोललं तर मुलाला आमचे मंडळी म्हटले आता बोलले आपल्याला तिकडे जावं लागेल. मग मी तिकडे कमी चारा मला नोकरी बास म्हणून रोजंदारी मी तिथं आदली माझी 13ला मंजूर करून गेलो. आम्ही मुंबईला गेलो. मुंबईला 13 साली गेलो. 13 साल होतं. 13 साली तिथं काढल्यानंतर गावी आलो 14ला. 14ला त्यावेळेला दुष्काळ, 12-13ला दुष्काळ होता काहीतरी. मग 13ला इथं आल्यानंतर 1-2 वर्ष मी इथं थांबलो. असं इकडे तिकडे लोक जनतेचे काम करणे, कोणाचं काय कशा पद्धतीने चांगली माहिती देणे, एखादं चांगला सल्ला देतो. थोडक्यात म्हणजे एकदम चांगला सल्ला देणार त्याला, या मार्गाने जावा त्या मार्गाने, या अशा पद्धतीने संपूर्ण खात्याची माहिती असल्यामुळं मी अगदी जनरल माहिती द्यायला त्या सांगायची. त्याच्यामुळं माझा परिचय अगोदर होताच. मी सुरुवातीला कॅन्डिडेट तलाठी असल्यामुळे मला इथल्या गावची सगळी माहिती होती. पण शिवाय नोकरी झाली पब्लिकमध्ये, कचेरी तो पुन्हा तिथं तालुक्यालाच नोकरी असल्यामुळे माझ्या सगळे परिचयाचे लोक होते झाले आणि काम चांगलं असल्यामुळे मी लोक माझी वाहवा करत होते. अशा पद्धतीनं झाल्यानंतर 14ला 15ला इलेक्शन सोसायटीचे निघाले. त्यावेळेला ते कसं त्यांची काही इच्छा झाली, म्हणजे आमचा माणूस एक आहे रिकामा, त्याला आपण घेऊया. मग आमचे आमदार त्या संपर्कात असल्यामुळं
त्यावेळेला संपतराव अवघडे गुरुजी
हा आमदार होते त्यावेळेला, संपतराव वगैरे आमदार होते. आमदार असले तरी ते म्हणले तसं काय नाही, म्हणले आमच्याकडे तुम्ही. मी म्हणलं तसं काय अडचण येत नाही माझी. तर म्हणले बरं, म्हणले मग आमचा फॉर्म भरला. ते म्हणले कॅटेगरी नको म्हणलं साहेब, माझ्याकडे काय तक्रार नाही. नाही म्हणले तुम्ही जनरलमध्ये तुमचा फॉर्म. मग जनरलमध्ये माझे मी घरी फक्त मी सही केली, मी तिकडे प्रचार केला नाही, कोणाशी संपर्क साधला नाही. पण त्यांनी परस्पर माझा परिचय असल्यामुळे मला सगळ्यात जास्त मतं भरून माझी सोसायटीला सभासद हा, जनसंपर्क असल्यामुळं आणि परिचय, हा, ते मतदान बी चांगलं पडलं.
म्हणजे तुमचा जनसंपर्क असल्यामुळे तुम्हाला मतदान चांगलं पडलं.
आणि म्हणले आता सुशिक्षित माणूस, माहितीचा माणूस असल्यामुळं म्हणले चेअरमन ह्यांनाच करायचं म्हणले. असा इथल्या गावच्या लोकांचा म्हणजे कळयात झाला. आणि त्या आपले भाऊंचे आपले जवळचे हरिभाऊ त्यांचे मी वरचेवर बरेचसे कामं केली होती, इतर संपर्क असायचा.
म्हणजे
ते म्हणले यांनाच घ्या, आपण करू.
म्हणजे तुम्ही जे नोकरीत असताना किंवा रिटायर झाल्यानंतर जी कामं केली किंवा कामाची ही पोच पावती, म्हणजे चेअरमन पद हे पोच पावतीच नाही,
हो, पोचपावतीच म्हणावी लागेल थोडेसे. चेअरमन, आता चेअरमन म्हणजे आता काय म्हणले तुम्ही रिकामा आहे आणि आम्हाला म्हणले तर ऑफिसमध्ये चांगला माणूस पाहिजे. जर जनसंपर्क आला, हजेरी पाहिली तुमची, तुम्ही रिकामा असल्यामुळे हजेरी जास्त लागणार. दुसरा माणूस जर केला तर म्हणले इथे कधीतरी येणार, बरोबर.
म्हणजे विनोदानं आपल्या किंवा नियमित ह्याच्यात त्यांनी तुम्हाला
नेहमी त्याच्यात आपलं बरोबर म्हणलं असू द्या साहेब म्हणले, त्याचं काय म्हणलं अडचण येणार नाही, म्हणलं बघतो मी. मग त्याच्याप्रमाणे आमची निवड झाली, निवडून आलो.
तुमच्या मंडळी पण ग्रामपंचायतीला सदस्य होत्या ना?
याच्यापूर्वी आमच्या ग्राम मंडळी प्रबल बाळासाहेब खुस्पे या मंडळी होत्या, त्या पाणी पुरवठा संस्था माण तालुक्यात एकूण 4 होत्या.
हम्म. हम्म.
त्यापैकी 74-75 मी वावर हे गावी आमचे 21 सभासद तयार करून पाणी पुरवठा संस्था तयार केली. आणि भूविकास बँकेचं कर्ज घेऊन पाईपलाईन करून 21 शेतकऱ्याचं भिजावून केलं, 10 HPची मोटर. मग 21 सभासद, त्या सुरुवातीला मीच चेअरमन होतो. नंतर माझी बदली, मी सरकारी नोकरीला असल्यामुळे मला तिथे बदलीने जावं लागलं. मग 94 साली मला इथून बदली झाली, नंतर आमच्या मंडळीला करण्यात आलं पाणी पुरवठा चेअरमन म्हणून.
आणि त्यानंतर त्या सदस्य झाल्या ग्रामपंचायत.
आणि पुन्हा 97ला ग्रामपंचायत इलेक्शन लागलं, त्यात म्हणले त्यांना ग्रामपंचायतीला आम्ही उमेदवारी देतो. अहो म्हणलं कशाला, नको नको म्हणले, आम्ही तुम्ही काय तिकडे असता म्हणले चालेल आम्हाला. मग त्यांना उभं केलं विरुद्ध पार्टीत, दोन पार्टीत त्यावेळेला होतं. मग त्यावेळेला त्या एक मतान उपसरपंच ओबीसी महिला होतं, बीसी बरोबर NT मधलं असं होतं ते. मग ते आम्हाला काय त्यावेळेला एक मतानं कमी पडलं ते, मग ते त्यावेळेला पडलं ते एक मतानं. पुन्हा मग 7 साली दुसरं इलेक्शन लागलं, त्यावेळेला त्यांना 97ला पराभूत झाले.
म्हणजे पहिल्यांदा त्या पराभूत झाल्या पहिल्यांदा, आणि दुसऱ्यांदा मग एक मताने, आणि दुसऱ्यांदा मग बिनविरोध निवडून आल्या.
हा, एक मतानं. 7 साली ज्या वेळेला त्याची निवडणूक लागली त्यावेळेला त्यांना बिनविरोध घेतलं. म्हणजे पडेल उमेदवार आहे आमचा चांगला, त्यांचे बालक सगळे मध्ये असतात, त्याच्यामुळे त्यांना बिनविरोध घेतलं.
म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा कामाची पोचपावती म्हणजे मिळाली.
तेच पावती ते दिले.
अण्णा, तुम्हाला मुलं किती आहे ती आणि काय नाव आहे ते त्यांची आणि काय करतात ते?
मला 2 मुलगे आणि 2 मुले आहेत.
काय नाव आहे त्या मुलाची?
थोरल्या मुलाचं राजेंद्र दादासाहेब खुस्पे, चैतन्य पतसंस्थेत 16 सालापासून आहे साधारणपणे.
बर, तो बर, आणि दुसरा मुलगा?
दुसरा मुलगा पोलीस खाते ठाणे शहर तिथं 2000 सालापासून कार्यरत आहे.
बर, आणि मुलगी?
मुली 2 आहेत.
काय नाव?
मुली एक सारिका आणि मीना. मीना थोरले, तिचे मालक माणिकपूर कोऑपरेटिव्ह संस्था वसई, त्यात कामाला होते. आता ते कोविडमध्ये वारले 20 साली. आणि धाकली मुलगी म्हणजे सारिका तिचं नाव आहे, तिला सोकासन काही लग्न केलं. सोकासनचा मुलगा तो मिलिटरीत असल्यामुळे त्याचं आम्ही लग्न केलं. तो मिलिटरी संपून पुन्हा पुणे शहरला ते पोलीस खात्यात आहेत सध्या.
बर, आता एक सांगा की आता तुम्ही 71 वर्षात म्हणजे पूर्ण झालेले आहे आणि रिटायर झालेला आहे.
हा,
अक्षय तुमचा शिक्षणासाठी तुम्ही हॉटेलमध्ये काम केलेलं आहे. अनेक वेळेला नोकरी हंगामी असल्यामुळे लग्नानंतर सुद्धा तुम्ही म्हणजे नवरा बायकोनं काम केलेलं आहे.
हंगामी हो.
म्हणजे जीवनातील सगळ्यात चढ उतार तुम्ही बघितलेला आहे आणि आता तुम्ही एक सेवानिवृत्त झालेला आहात, तरी पण तुम्ही कार्यरत आहात. पण एक सांगा, हे जे रिटायर मंडळी आहे त्यांनी जगावं कसं म्हणजे रिटायरमेंट झाल्यानंतर?
हा, आता सेवानिवृत्त कर्मचारी म्हणजे म्हटल्यानंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यानं आपलं कालचं विसरायला पाहिजे, उद्याचा विचार नाही केला पाहिजे आणि आज आनंदी राहिला पाहिजे.
अण्णांनी रिटायरमेंट माणसांना खरोखरच एक मोलाचा संदेश दिलेला आहेच. तो पाळला तर आनंदी जीवन जगता येतं हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे खडतर प्रवासात कसं जिद्दीनं उभं राहावं हे त्यांनी सांगितलेलं आहे. लग्नानंतरचा प्रवास झालेला तोही त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. नोकरी हंगामी होती पण जिद्द चिकाटी त्यांनी सोडलेली नाही आणि आज ते एक सुखी कुटुंबातील जीवन जगत आहेत. रिटायरमेंट नंतर त्यांनी निवांतपणे न राहता एक सामाजिक जे क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात त्यांनी काम केलेलं आहे. अण्णांना मनापासून धन्यवाद आणि एक आनंदी सल्ला दिलेला आहे अण्णांनी. सर्वांनी एक मानला तर आनंदी जीवन जगता हे अण्णांचा एक मोलाचा संदेश आपल्यासाठी आहे.